नमस्कार, तर आज आपण टोमॅटो आणि गव्हाच्या पिठापासून मुलांना आवडेल असा मस्त असा कुरकुरीत नाश्ता बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे हे तीन टोमॅटो घेतलेले आहेत. तर लाल असे टोमॅटो घ्यायचे आहे. आधी आपण याला कट करून घेऊया. तर या पद्धतीने छोटे किंवा मोठे कुठल्या याच्यामध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता, कारण हे टोमॅटो जे आहेत ते आपण मिक्सरला लावून घेणार आहे. तर आता इथे एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये हे सगळे कट केलेले टोमॅटो टाकून घेऊ आणि पाणी न घालताच याची प्युरी करून घ्यायची आहे. तर आता मी हे मिक्सरला लावून घेते. तर इथे बघू शकता आपली ही प्युरी तयार झाली आहे. आता एका चाळणीने आपण ही प्युरी चाळून घेऊया, म्हणजे जे टोमॅटोचे साल वगैरे असेल तर याच्यामध्ये निघून जाईल. तर या पद्धतीने हे सा सगळं जे आहे ना ते चाळून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता हे सगळं मी चाळून घेतलेलं आहे आणि हे जे वरचं जे निघालेलं आहे ते सगळं आपण फेकून देणार आहे. आता ही टोमॅटोची प्युरीमध्ये दोन चमचे बारीक रवा घालायचा आहे. तर बारीक रवा नसेल तर जाड देखील घालू शकता. सोबतच थोडीशी हळद टाकायची आहे, म्हणजे याचा कलर खूप छान येईल आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. याच्यामध्ये खूप जास्त असे मसाले टाकायची गरज नाही. अगदी स साधी आणि सोपी रेसिपी आहे आणि मुलांना देखील खूप आवडेल. तर आधी हे मी चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आता जे गव्हाचं पीठ घेतलं होतं ते याच्यामध्ये थोडं थोडं करून मिक्स करायचं आहे, म्हणजे ह्या प्युरीला जेवढं पीठ लागेल तेवढं आपण थोडं थोडं करून ॲड करून घेऊ आणि याचा जसं आपण पीठ मळतो ना तसाच गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर आता मी याच्यामध्ये अजून थोडंसं पीठ घालून हाताने या पद्धतीने चांगलं मळून घेणार आहे. तर इथे बघू शकता पीठ मी इथे मळून घेतलेलं आहे. तर आता आपण हे जे पीठ आहे ना ते मुरायसाठी दहा पंधरा मिनटं असं झाकून ठेवणार आहे. तर मी इथे ताट याच्यावर झाकून ठेवते, कारण आपण जो रवा घातला आहे तो चांगला फुलला पाहिजे. त्यासाठी मी इथे अर्धा तास किंवा पंधरा मिनटं तुम्ही इथे भिजत ठेवू शकता. तर मी इथे पंधरा वीस मिनटंच ठेवलं होतं. तर बघू शकता पीठ आपलं हे तयार आहे. आता याचा एक गोळा तोड तोडून घ्यायचा आहे आणि याला लाटून घेऊया. तर एक पोळपाटवर थोडंसं पीठ टाकून घेतलं आणि अगदी पातळ आपल्याला याचं हे चपाती लाटून घ्यायची आहे. तर जेवढी पसरवू शकता तेवढी पसरवून चांगली अशी पातळ लाटून घ्यायची आहे या पद्धतीने. आता एका फोकच्या साहाय्याने आपण याला असे छेद करून घेऊया, म्हणजे तेलात टाकल्यानंतर ते पुरीसारखे फुलणार नाही. तर सगळ्या चपातीला मी असेच फोकनी छेद करून घेतलेले आहे. तर आता याला कट करून घेऊया. तर सर्वात आधी मी इथे साईडचे पार्ट्स असे काढून घेते. जर आपण घरच्या घरात बनवायचे असेल ना तर तुम्ही साईडचे पार्ट नाही काढले तरीही चालेल, पण आता मी इथे काढून घेतलेले आहे. आणि या पद्धतीने एकसारख्या अशा पट्ट्या तयार करून घ्यायच्या आहे आणि या पट्ट्या एकावर एक या पद्धतीने ठेवून घेऊया. आणि आता आपल्याला कुठल्याही शेपमध्ये तुम्ही याला कट करू शकता, म्हणजे स्क्वेअरमध्ये देखील करू शकता. पण जसे ते नाचोस वगैरे मिळ मिळतात ना मार्केटमध्ये, मी त्या पद्धतीने ट्रायंगल शेपमध्ये याला कट करून घेते. ते काय ना, मुलांना जर शेप थोडा चांगला दिसला ना तर ते खूप आवडीने खातात. तर आता हे जे आपण कट करून घेतले ना ते असे वेगवेगळे करून घ्यायचे. या पद्धतीने सगळे असे वेग वेगवेगळे करून नंतर आपण याला तळून घेणार आहे. तर आता मी ते सगळे हे तयार करून घेते. तर बघू शकता इथे मी सगळे जे आहेत ना या पद्धतीने तयार करून घेतलेले आहे. आणि दुसरीकडे तेल तापत ठेवलं होतं. आता याच्यामध्ये एक एक करून हे आपण सगळे टाकून घेऊया. आणि गॅसचा फ्लेम अगदी कमी ठेवायचा आहे आणि कुरकुरीत होईपर्यंत मस्त असं तळून घ्यायचं आहे. तर अजिबात हा नाश्ता चिकटत वगैरे नाही, अगदी सुटसुटीत आणि मस्त असा कुरकुरीत हा नाश्ता बनतो. तर एकदा नक्कीच ट्राय करून बघा, कारण आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्यात की मुलांना घरच्या घरात काही ना काही खायला पाहिजे असतं. तर इथे बघू शकता हे आपण तळून घेतलेले आहे. आता एका प्लेटमध्ये हे सगळे काढून घेऊया. तर याच पद्धतीने बाकी सगळे देखील मी तयार करून घेतलेले आहे. तर आता आपण याच्यासाठी एक मसाला तयार करून घेणार आहे. त्यासाठी थोडंसं लाल तिखट घ्यायचं आहे, आमचूर पावडर किंवा चाट मसाला घेऊ शकता आणि मीठ टाकून घेतलं आणि याला मिक्स करून घ्यायचं. तुम्ही याच्याऐवजी मॅगी मसाला देखील टाकू शकता. आता हा मसाला जो आहे आपण आपल्या नाश्त्यावर टाकून घेणार आहे. तर बघू शकता हे आपण तळून घेतलेले कलर बघा किती मस्त आलेला आहे. मुलांना हे कळणार देखील नाही की आपण हे घरात बनवलेले आहे. आणि हा मसाला टाकून याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि अगदी कुरकुरीत हा नाश्ता होतो. तुम्ही हा महिनाभर स्टोअर करू शकता. बघू शकता अगदी कुरकुरीत हा नाश्ता झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. बाय.